दरम्यान मराठा आरक्षण मिळवण्यासाठी निर्णायक आंदोलन म्हणून आज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. मराठा आंदोलकांकडून जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. यासाठी मोठे ट्रक, ट्रॅक्टर सज्ज झालेत. दरम्यान त्याचबरोबर बॅनर्स देखील लावण्यात आलेत. या मराठा मोर्चाचं महाकव्हरेज प्रेक्षकांना साम टीव्हीवर पाहता येणार आहे. मराठा आंदोलनाचे प्रत्येक अपडेट साम टीव्हीवर आपण पाहू शकताय. आपण ही दोन दृश्य पाहतोय. या ठिकाणी मनोज जरांगेंचं काल स्वागत करण्यात आलं ढोल ताशांच्या गजरात. या ठिकाणी अनेक ठिकाणी महारॅली सुद्धा काढण्यात आली होती, ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली होती आणि आज हे सगळे मराठा आंदोलक अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे कूच करणार आहेत. मोठा हा ताफा मराठा समाजाचा आज मुंबईसाठी रवाना होणार आहे आणि त्यासाठीची जय्यत तयारी मराठा समाजाकडून करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय आताची महत्त्वाची आणि मोठी अपडेट. यामध्ये महिलांचा सुद्धा मोठ्या संख्येनं सहभाग दिसतोय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय किती मोठ्या संख्येनं खरं तर या महिला आणि हे सगळे मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहे आणि आरक्षण घेणारच या आपल्या भूमिकेसह ते आज मुंबईकडे कूच करणार आहेत. 26 जानेवारीला मराठा वादळ हे मुंबईत धडकणार आहे. त्यामुळे आता याच पार्श्वभूमीवर सरकार काय निर्णय घेतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण मनोज जरांगेंनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं, निर्णय काहीही असो, जरी आरक्षण मिळालं तरी सुद्धा मुंबईकडे जाणारच गुलाल उधळण्यासाठी. त्यामुळे आता मुंबईकडे येण्याचा त्यांचा हा निर्धार पक्का असल्याचं दिसतंय. दरम्यान आज मनोज जरांगेंच्या नेतृत्वामध्ये मराठा मोर्चा हा मुंबईकडे कूच करणार आहे आणि त्यासाठी राज्यभरातील मराठा समाज हा अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालाय. थंडी असल्यामुळे मराठा आंदोलकांनी शेकोटीचाही आधार घेतला. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगाव यांनी.
आरक्षणासाठी मुंबईला जाणारच असा निर्धार करणारे मराठे अंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात हे मराठे मुंबईकडे कूच करतील. आता प्रचंड थंडी आहे, पण या थंडीची तमा न बाळगता हे सगळे मराठे अशी शेकोटी पेटवत आता पुढे निघालेले आहेत. त्याच मराठ्यांशी आपण बोलणार आहोत. कुठून आलेत बाबा आणि कशा पद्धतीनं तुम्ही तयारी केलेली आहे?
कंप्लीट जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आलेलो आहोत आम्ही, म्हणजे त्या दिवसापर्यंत. आजपर्यंत माझं एक म्हणणं आहे महत्वाचं, आजपर्यंत तो माणूस म्हणजेच आमचा जे योद्धा आहे मनोज जरांगे पाटील, आतापर्यंत थंडी बघितला नाही, ऊन बघितला नाही आणि पाऊस बघितला नाही. तर आम्ही आमच्या घरच्यांना सुद्धा सांगून आलोत की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही काय हटायचं नाही आणि येणार पण नाही.
आता जीव प्राण जरी गेला तरी आरक्षण घेतल्या बिगर मराठे वापिस जाणार नाही. इथं हजारोच्या संख्येने एवढ्या थंडीमध्ये पूर्ण एक महिन्याचं साहित्य घेऊन मराठे मुंबईच्या दिशेने कूच करणार व एकही मराठा सगळ्या परिवाराला सांगून आलेला आहे, आता येईन तर आरक्षण घेऊन येईन, नाही तर वापिस येणार नाही.
जोपर्यंत मराठा आरक्षण भेटणार नाही आणि तोपर्यंत आम्ही मुंबईवरून येणार नाही. पाठीमागं सुद्धा आम्ही या ठिकाणी
आता पायी किती किलोमीटर चालणार?
पायी किलोमीटर जसं 12 वाजेपर्यंत सकाळी 9 पासून तर 12 वाजेपर्यंत पायी चालणार. जसं मनोज जरांगे दादांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने सर्व वागणार. आता मनोज जरांगे दादा जे बांधतील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
Mohammed Irfan, Madhav Savargave, Saam TV, Antarwali.
दरम्यान Solapur महामार्गापासून ते अंतरवाली sarati पर्यंत पोलिसांचा मोठा बंदोबस्त या पार्श्वभूमीवर तैनात करण्यात आलाय. जरांगे यांच्यासह मराठा आंदोलक मुंबईकडे रवाना होतील आणि त्याचवेळी महामार्गावर कोणतीही अडचण येऊ नये आणि कायदा आणि सुव्यवस्थेची कोणतीही परिस्थिती उद्भवू नये यासाठी हजारांहून अधिक पोलीस कर्मचारी या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून किती मोठा फौजफाटा या पोलिसांचा ठिकाणी आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
अखेर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईकडे मराठ्यांसह निघणार आहेत आणि त्यासाठी जी सगळी तयारी पूर्ण झाली आहे, तर दुसरीकडे पोलिसांकडूनही मोठी तयारी करण्यात आलेली आहे. मी सध्या धुळे Solapur महामार्गावरील अंतरवालीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आहे, जिथं पोलिसांचा रात्रीपासून बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ही यात्रा सुरू झाल्यापासून ते पुढे जाईपर्यंत जालना शहर आणि जिल्हा पोलिसांचा मोठा बंदोबस्त या परिसरामध्ये असणार आहे. जवळपास 700 पोलीस, 180 होमगार्ड, 75 सगळे अधिकारी, 4 DYSP, 1 SP, 1 additional SP, सोबतच SRPFची एक टीम, CRPFची एक टीम असणार आहे, RFची एक टीम आणि RCPची एक टीम, असा मोठा जवळपास 1000हून अधिक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या परिसरात असणार आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे याच रस्त्यानं, म्हणजे हा अंतरवाली saratiचा रस्ता आहे जो इथून या धुळे Solapur महामार्गाला जोडेल, तिथून ते निघतील, वाहनं मागे असतील असा सध्या तरी पोलिसांचा प्रयत्न आहे. ते समोर आल्यानंतर वाहनं मागे असतील. याच परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये किंवा कुठलीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी अधिक सतर्कतेनं काम करतायत आणि त्यामुळं आजचा दिवस महाराष्ट्रासाठी, मराठ्यांसाठी आणि सरकारसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीनं.